नमस्कार, मी वनिता आणि आजच्या ब्लॉगमध्ये मी अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की मी कशा संदर्भात व्हिडिओ बनवला आहे. तर माझ्या सासऱ्यांच्या अकाउंटवरून एकदम 50,000 कट झाले होते. आता वरती पाऊस येतो आहे, तर मी इथं पावसामध्ये म्हणजे टेरेसवर आले होते असेच फिरायला, पण पाऊस यायला लागला. तर काय झालं, माझ्या सासऱ्यांच्या अकाउंटवरून 50,000 डायरेक्ट कट झाले. ते पण खरं आमची चुकी होती, कारण समोरून कॉल येत होते आणि त्यांनी आम्हाला OTP मागितला आणि आधी नाही दिला सासऱ्यांनी OTP. आणि नंतर मग ते त्यांना वाटलं की खरंच बँके थ्रूच फोन येतो आहे, तर त्यांनी OTP दिला आणि डायरेक्ट झटकन 50,000 रुपये अकाउंटवर सगळे खाली झाले. काय झालं होतं, सासऱ्यांना माझ्या क्रेडिट कार्ड आहे ते बंद करायचं होतं. दिवसांनी त्यांना कॉल यायला लागले की तुमचे क्रेडिट कार्ड बंद करायचे आहे का, तर OTP येईल तुम्हाला, तो आम्हाला सांगा, आम्ही बंद करून टाकू. तर ते बोलले की मी बँकेत जाणार आणि बँके थ्रूच बंद करणार आहे, तर मला असं ऑनलाईन नाही काय करायचं. तरी पण ते समोरनं काय ऐकायचे नाही, ते रोज कॉल करायचे, पण सासरे इग्नोर करायचे की नाही आम्ही बँके थ्रूच करणार आहे. पण परत मग ते वैतागले सासरे, पण त्यांना वाटलं असेल की बँकेतनंच कॉल येतो आहे का काय. मग त्यांनी काय केलं, गावाकडे आम्ही गेलो होतो आणि कॉल आला त्यांचा, आदल्या दिवशी कॉल आला आणि ते तसंच ते OTP वगैरे मागायला लागले आणि नाव वगैरे विचारलं, म्हणजे मी कॉल उचलला होता आणि नाव वगैरे विचारलं, तर मी सांगितलं हां तेच म्हणजे त्यांच्या घरातूनच मी बोलते असं. पण परत ते म्हणले की तुम्हाला एक OTP येईल, तुम्हाला सांगा तुम्ही. तर मी बोलले नाही, मी असं नाही OTP सांगू शकत ना. तर परत मी त्या दिवशी तर इग्नोरच केलं आणि फोन ठेवून दिला. आणि परत दुसऱ्या दिवशी फोन आला आणि सासऱ्यांनीच फोन उचलला होता आणि परत ते बोलले की तुम्हाला OTP येईल, तो आम्हाला सांगा म्हणून. तर ते पण बोलले की तुम्ही सारखा सारखा कॉल करू नका आम्हाला, सारखं फोन करून तुम्हाला काही म्हणजे आम्ही OTP वगैरे सांगणार नाही, काही नाही. तर फोन ठेवला आणि परत थोड्या वेळात लगेच फोन आला आणि फोन आला आणि मी फोन उचलला. मी फोन उचलला की सासरे मला बोलले की कोण बोलते असं, म्हणजे मी सांगितलं त्यांना की असं असं OTP मागतात मामा, काय करू. तर ते बोलले की जा सांगून टाक, असे बोलले पटकन सांगून टाक. म्हटलं असं कसं सांगणार ना OTP तुम्ही. तर ते बोलले की नाही नाही सांगून टाक, बँकेत होत असेल असं. तर OTP सांगितला आणि कधी पैसे कट झाले ते त्यांनाच माहिती, कारण ते घरात काही बोलले नव्हते, बऱ्याच दिवसानंतर बोलले होते ते. आणि जवळजवळ 50,000 अकाउंटवर होते ते सगळे कट झाले आणि त्यांची पेन्शन वगैरे काही पडली नव्हती, त्यामुळं ते वाचले, नाही तर बाकी 50,000 होते तेवढे सगळे खाली अकाउंटवरनं झाले. आणि बऱ्याच दिवसानंतर आम्हाला बाहेरनं कळलं, बाहेरनं आम्हाला सांगितलं, शेजारी त्यांनी सांगितलं की असं असं झालं होतं, म्हणजे झाले पैसे वगैरे कट. तेव्हा मग माझ्या सासूबाईंनी त्यांना विचारलं, तेव्हा मग ते बोलले की हां 50,000 कट झाले. तर मग ते बँकेत वगैरे गेले, पण काहीच उपयोग नाही झाला.
आणि नंतर मग म्हणजे लगेच गेले, दुसऱ्या दिवशी लगेच बँकेत गेले होते आणि गावावरनं काही लगेच येणं शक्य नाही, त्यामुळे दुसऱ्या दिवशी ते बँकेत गेले. पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही, पैसे काही एक रुपयासुद्धा रिटर्न नाही आला. आणि मला असं शेअर करावं वाटलं की असं कोणीही करू नका आणि शक्यतो असं कोण करतच नाही, क्वचितच असे फसतं नाही का. तर मलाही बऱ्याचदा कॉल आलेला होता, मला तर लोनच्या संदर्भात एक कॉल आला होता, पण तुम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगेन मी नक्की काय झालं होतं. आणि माझ्याजवळच्याच एका व्यक्तीचं नाव सांगून ते मला कॉल करून बोलत होते की तुम्हाला.